तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शोन पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वैभववाडी तिथं, म्हणजे सांगळवाडी, योगेशच्या बहिणीच्या घराजवळ, कारण तिकडे असं पूजा असतात त्यांच्या देवळामध्ये. तर प्रथमेशच्या पण आत्याचं घर इकडेच आहे, तर तिकडे आपण आता सगळ्यांना भेटूया, थोडक्यात छोटं ब्लॉग बनवूया. एवढं गेलं होतं आणि आता जस्ट उतरलं आणि बाकी सगळेजण आतमध्ये जाऊन गेले आहेत. तर ब्लॉगची सुरुवात झालेली आहे, पाय वगैरे पडूया आणि जे काही जेवण काय कार्यक्रम वगैरे असं थोडक्यात दाखवून नंतर आपण लवकरच घरी जाऊया. जरा उशीर झाला योग. तर पहिला आपण राजच्या बड्डे गेलेलो, तर राजच्या बड्डेचं पण आपण छोटीशी क्लिप आहे ती टाकूया या ब्लॉगमध्ये. तर आता जाऊया पटापट पुढे. प्रथमेश, सर्वेश, तेजस सगळे गेलेले आहेत. आजचा ड्रायव्हर पण तेजसच होतो. तर जाऊया आणि आजच्या ब्लॉग्सचा पूर्ण तुम्ही ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. चला. तर आता आपण इलो पूजेच्या ठिकाणी आणि अशा प्रकारे इकडे सगळं कार्यक्रम चालू आहे.
हॅलो.
हे बघा. आपल्याला पण इकडचं काही एवढं माहिती नाही, पण असो एरिया पूर्ण. हे बघा, ओमकार भेटलो आपल्याला समोर. घरा भारी वाटतात पण. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण पोचलो सांगळवाडी का म्हणजे इलो आणि आता मी दर्शनाक जातो. हे बघा, मी पण पहिल्यांदाच इलो इकडे. काकी पण आहे. नक्की कोणाकोणाचं इकडे सासरवाडी आहे काय? मग सासरवाडी नाही काय हा?
माझ्या मामाचं घर आहे.
आणि
ह्याच्या पण मामाचंच घर, पंजवाळ्याचा माझा आजवाळ.
यांचं पण आहे.
काकींच्या लेकीचा सासर.
म्हणजे योगेशच्या आईचा.
हा, तिचं सासर नाही, लेकीचं सासर.
मग? लेकीचं सासर.
हा.
हा, लेकीचं. कारण मी पहिल्यांदा गेले ना, माका काय आयडिया नाही एवढं इकडचं म्हणून. आणि ह्या काय मंदिर?
या मंदिर त्यांचं.
आजचा ड्रायव्हर होतो तेजस. कोणता?
विठू महाकाली ना?
विठू महाकाली.
हा, विठू महाकाली.
चला दर्शन घेऊया. हाय कर. पाय पडला. अरे बघा, इकडे पूजा होती. पूजेच्या पाया वगैरे पडूया. बाळादा हल्लीच पोलीस खात्यातून रिटायर झाले. त्याचे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, शेती वितीचे काय काय केलं नाही आता.
प्रसाद घेतो.
प्रसाद घेऊ गेले, विसरले. तर या साईडला पूजेचं सगळं म्हणजे सत्यनारायणाची महापूजा झाली आहे आणि इकडे पालखीसारखं हे बघा.
तर आतमध्ये देवी वगैरे आहे बघा. आणि याच्या मागच्या साईडला पण झाड आहे, म्हणजे देवाचं स्थान आहे. ए योगेश भाऊ, या तू कोणाचं घर आहे? कोणाचं घर बोललं? ताईचं घर आहे योगेशच्या, त्या समोरचं इकडचं. आणि प्रथमेशच्या आत्तेचं घर याच्या मागच्या साईडला ना, नंतर दाखवतो. इकडे स्टेज वगैरे बांधलेलं, काहीतरी रात्री कार्यक्रम वगैरे आहे. आणि हे बघा, ही ताई आहे योगेशची. <laughs> व्हिडिओ चालू आहे. आणि हे पण ओमकारची मम्मी वगैरे. जेव पण चला जातो मग. चल, जेवलं नाही तू? वा. तसं हे मंदिर वगैरे आहे, त्याची पूजा असतात दरवर्षी. तर आता सगळे जेवक चालले. घराच्या समोरच बरोबर इकडे जेवण वाढलेलं. हे बघा, ह्या साईडला जेवणाची सगळी सोय आहे. तर नंबर वगैरे लावतो आम्ही, बघतो. कोणतं मंदिर आहे बोललंस? विठू माऊली.
विठू माऊली.
हां, पालखी वगैरे कधी असतं? पालखी ठेवलेली आहे,
काय माहिती नाही.
म्हणजे पालखी वगैरे काढत असतील असं अंदाज हा.
पालखी काढतात पूजेच्या आधी पालखी, नंतर पूजा.
हा, अच्छा असं. ते जेवण वगैरे करूया. राजचो बड्डे पण केलो ते आपण मिसळपाव वगैरे खाल्लेलो. त्यांना तर डायरेक्ट पूजेकडे येलो. मस्त. <laughs> आजोबा हाय करा. हाय असा करा असं. हां, हे बघा, या योगेशच्या बहिणीचंच घर. हो, लेट झालं हो जरा, म्हणून. आज पण पावसाची जरा शक्यता, पण बघूया लवकर होत. हो, इकडे जोक बसलेत. इले इले नको तिकडे नको, मी जोक बसतोय, बसतोय मी.
तू व्हिडिओ काढू गेलो.
जागा खाया काय बघूची लागत ना माका. जाऊन बसूया मागच्या साईडला, नंबर लावूची लागतली वाटतं. तेजस बसलो.
लवकर इलो.
हे बघ,
अरे त्या जेवलेलं जास्त झालं, आमका वाढूक लागेल का?
हे बघ.
घरात बसले आतमध्ये. ए बस रे शुभम.
होय, तर जेवक बसलो मित्रांनो. आता जेवलो वगैरे, जेवण भारी होतं ना. तर प्रथमेश सोबत आता काही पाठी घेऊन जाता इकडे. इकडची घरं मस्त, सकाळचं येऊ का भारी वाटत. काय काय या हा ऑर्केस्ट्रा डान्स वगैरे आहेत आणि नाटक वगैरे.
ऑर्केस्ट्रा कसं होतं ना, ऑर्केस्ट्रा
आपण काय एवढं वेळ थांबणार नाही, आताच वाजलेत 10:30. तर मस्त घरं तिकडे बघू, भारी वाटतं बघा.
आणि गावगाता गजलीतलो वामन त्याचा घर खायचा समोर हा.
काका तिकडे वामन देखू चल तुला.
चल जाऊया. हा काय बघून येऊया, जाऊया
हा भेट दे खाली आहे ना.
चल. हे बघ असं कार्यक्रमाची मस्त ह्या पावसान जरा धीर घेतल्या म्हणून बरा. बाबा काकांचा पण इकडे काय हा, बाबा काकांची बहीण आहे. तुमची बहीण दिलेली आहे ना इकडे?
होय
तुमची बहीण दिलेली आहे. हा तिकडे जातास काय?
होय होय.
जाऊन भेट देऊन यावं.
हा हा
<laughs> इकडे आता जाऊया थोडा वेळ. सूरज भेटतालो. सूरज, हे सूरज, वाढदिवसाच्या साईमय शुभेच्छा.
Thank you, thank you so much बाबा.
भरपूर दिवसानंतर भेटलो आमका.
हो भारी बनवता
तर चल बघून येऊया. हा काय हे ते का विचार. हा काय वामन.
हा
हे सूरज, हे सूरज कोण वामन? हा काय
वामन
बघून येऊ का? घेऊन चाललो आमका गाव गाता गजलीतलो वामन ह्याच्या घराकडे. समोरच घर आहे, लाईट पेटता ती. सूरज पण तिकडेच गेलो. आणि सर्वेशा सर्वे हात दाखवते ती. इज्जत दे जरा आमका. तुम्ही इज्जत देणार बाकीचे देणार असं. चला बघूया. ह्या क्रॉस करूनच समोरच घर आहे आणि ह्या साईडला ही पूजा वगैरे सगळी चालू आहे. आपलं लास्ट मुमेंटला ह्यो व्लॉग बनता.
मुलाखत घ्यायची का?
भेटलो तर बरो. बघूया भेटतात काय. बाहेर बोललो, आतमध्ये घराबिराकडे नको.
काळोखात घेतलं.
लाईट एवढी हा आपल्याकडे. हे बघ समोरच. काय नाव आहे त्यांचं नक्की वामन काकांचं?
किशोर रावराणे उर्फ वामन्या.
किशोर रावराणे म्हणजे उर्फ वामन. गावगाता गजलचा कॅरेक्टर केलेलं त्याचा या घर आहे.
हो वामनो.
कधी दुपारचा वगैरे गेला तर नक्की म्हणजे पूर्ण मुलाखत वगैरे घेऊया त्यांच्याशी. पण आता आपण थोडक्यात काही भेटतात काय बघूया. जेव काढूक गेले काय?
येऊ काढून गेलो. येऊ
दिसले नाही कशी?
गेलो तो.
तू काय आता
सोडूक जातोय कुंभवड्याक. तुमच्या नाही, आमच्या इकडचा कुंभडा, बावडा कुंभवडा.
आमच्याकडच्या काय तिकडच्या? अच्छा चल मग तकडे शोधूच लागा.
बघ चावी. परवा येईन दादा.
परवा आहे तुला?
होय. आपली गाडी गाडी काढताय.
किती दिवस?
गाडी काढ उपयोग आहे गाडी काढू मी जाऊन दे.
आवाज येतो अजून सुधारलाच नाही हो. बडबड ती बडबड तशीच आहे. होय होय. गाडी आम्ही त्या साईडला लावलो तिकडे हो. आणि इकडे फिरतो गोल गोल. चला परत रिटर्न. तर हे बघा घरात त्या साईडला पण ओंकारची आई वगैरे आहे, मम्मी, बाबा, काका, योगेश बाप्पा, बाळादा आणि बाकीचे इकडे बसले ते बघा सगळे.
हे पण
ह्यो संत तुझी ह्यो दय घेतो हो.
हे बघा.
हे बघ, ह्यो संत संतो ह्यो दय घेतो.
हाय तरी करा सगळ्यांनी, हाय बाय. हे बघा. हा, अच्छा, हे बघा बाबा का जेवण वगैरे झालं. काय बनवतं जेवण? जेवण काय बनवतं इकडे? हे इकडे. हे बघा, योगेशची काय लागली भाची. स्टॅटू बघायचो नवीन काढला ना आजच. काय सांगताय बोलतं आता? ह्यो बोललो सांगतलो म्हणून काहीतरी बोलता म्हणून. मग तू सांग तर मग तुका पुढचा दिसत. काय काय कार्यक्रम होत इकडे? मग तू करणार काय?
हे बरं
हे बघा, येतला तिकडे, येतला आमच्या इकडे, म्हणजे योगेशच्या घराकडे परवा. उद्या मग आज राहा. तर हे चालू होतं सगळं नाटक वगैरे. हे बघा. हा? हे बघ योगेश, हे सगळे उद्या येतले. सगळ्यांचं नाव सांग कोणा कोणा.
हा माझा सख्खा भाऊ अयांश. अयांश विनायक.
हे बघ करता बसतो तो पण भारी आहे हा कलाकार. हे बघा, ह्याचे ते भाचे वगैरे, भाचो भाची. तुझं नाव काय हा? हा? अरे नाव भारी आहे. देसाई आडनाव. हे बघा, आता हळूहळू कार्यक्रमाक सुरुवात होता. आता चाललो मित्रांनो जाऊक आणि कार्यक्रम पण आता चालू होता जस्ट. हे बघा गर्दी बघा, काय गर्दी सोडून.
Hello check check. काय बनवतं काय?
व्हिडिओ बनवतोय.
Hello hello check check hello hello.
खंय नेतच काय सगळे?
Hello check.
खंय जाताच काय सगळे आता?
सुरजच्या घराकडे.
सूरजच्या घराकडे. हा, सूरजच्या घरामागे गेलो, काहीतरी सोडूक गेलो.
Check check.
होय. किती वाजता कार्यक्रम चालू होतो?
कार्यक्रम आता होतो ना चालू.
काय?
नक्की माहित नाही बाबा टाइम.
ते म्हणतात आता तुला, आता होतो तुला. सूरजच्या घराकडे जाऊया, सूरजचं घर दाखवतो. तर आता गाडी लावलेलो त्याच्या मागच्या साईडलाच सूरज याचं घर असं. ही गाडी घेऊन येलो, ही बघा.
चला सूरजकडे.
हो चल, तो गेलो खंय गाडी घेऊन. ही खंय जातात उलटी म्हणजे याकच हा.
अरे खेळणार तरी ना असा.
हे बघा सांगुळवाडी शाखा डाकघर. चला घराची कामं वगैरे चालू होत. सकाळचा येऊ कळतो काय असतो तो कार्यक्रम, रात्रीचा एकदम.
सूरजचा घर
या मग ही गोल फिरान कशा गेली यांच्या कोणतरी ओळखीचे. अच्छा हे बघा.
गेल्या वर्षी काढलं ना रे,
बोल ना. आज काढला बघ,
गेल्या वर्षी.
चला सूर्याच्या घराकडे.
आज काढला बघ, आज काढला.
ह्यांची काय ती लपडी बघा. <laughs>
असं कसं, असं कसं कसं गणपतीत आले ऑक्टोबर मध्ये 8 दिवस इकडे होती.
तुझं लक्ष आहे तुझा. इल्लो काय
या साईडने साईड हा.
ऑक्टोबर मध्ये 8 दिवस होती. 8 8 बिरंड्याला.
खय होतस तू तेव्हा?
हे
विचार
हा
बघा सूरजचं घर.
विचार विचार त्याला.
चला की तुम्ही पुढे. <laughs> ए लपडी नको, लपडी नको, लपडी नको. चला
हे आहे प्रथमेश दादाच्या आत्याचं घर.
ते आता सांगितलं आता तोंड उघडतो.
काय
मागासपासून गप.
सांग आता.
काय सांगू, एवढंच येतं माहिती
आता काय बोलतो? हा मग तेवढंच बोल. मग सांग काय ते कोणाचं करते सांग.
परत मग
ते मारे प्रथमेश प्रथमेश दादाच्या आत्याचं घर.
सूरजचे पप्पा, प्रथमेश दादाच्या आत्याचं घर.
आता सांग त्याच्याकडे बघू.
प्रथमेश दादाच्या आत्याचं घर आहे बघा, तिकडे आहे तो.
टीळ बीळ लावून दिलं. <laughs> हे बघा सूरजची आई आणि पप्पा तिचे.
गेल्या वर्षी भेटला
हाय कर, हाय कर.
अरे नव्हता.
आहे ना.
हे बघ ह्या खोळाचा.
चला राम राम, बाय बाय.
चल सोडू.
पुढचा व्लॉग नेक्स्ट वीक नाही तर नेक्स्ट डे.
<laughs> येतला उद्या, उद्या नाही परवा येते बोलला ना.
उद्या येतो ना?
चला आता गाडी वगैरे वळवून घेऊया. वामन काका आमका भेटलेच नाही. कोण काय तुका नाही जमलं तर मी वळवते.
ए पाटील रे, त्याका सांगितलं नाही जमली.
है ना
तो काय बोललो, तुका नाही जमलं तर मी वळवतोय स्वतः.
तेजसला पण मी तास सांगितलं.
ए वामन काका भेटलेत नाही.
हे ना पण रोडा.
नाही रे.
हा रे डायरेक्ट.
ए तू माका सांग, वामन काका भेटले नाही.
हा
वामन काकांचं कसं आलं, ते आता मगाशी इथे होते, आता ते भेटतील तुम्हाला
ए बाई खायला गेली ती.
हा तुका भेटले तर व्हिडिओ घे, तुका भेटले तर व्हिडिओ घे.
नाटकामध्ये. हा
गाडी वळवता. हा त्याच्या काही पाठी लागलो हा. हे बघा तर खरोखर वामन जे असं ना, वामन गावात राजातलो तो काय आपल्याला भेटलो नाही, फक्त त्याच्या आपण घरापर्यंत गेलो, थंय आपण रिटर्न. ते बोलले की जहैल देवळात, पण देवळात तर नव्हते. आणि देवळात बघितलं होतं बोलले घराकडे गेलं, घराकडे पण नाही. म्हणजे खंय गेले नक्की काय नाही. ह्याचा काय तर बघा हेवी ड्रायव्हर. हे चल बस.
बाय बाय, उद्या येते.
तू येतो ना?
नाही नाही.
जागो.
नाही तर काय, आता चल. जागा किती लागतली?
हो, आता जा जागा.
वामन काका भेटले नाही, त्याचा दुःख झाला.
पाठी कोण कोण बसतले?
मीच.
पाच जण आहो आम्ही.
सगळ्यांका उलटी करू लावते आता.
आम्ही चौघे आणि आजे.
मी पुढे बसान.
सगळ्यांका उलटी करू लावते बघ.
ए बाळा पुढे बसान दे.
मी नाही बाबा, मी पिशवी घेऊन येईन.
गोंतो घे मोठो गोंतो.
चल येतोस ना?
नाही नाही.
ते वाळूत
काय तुका पण लागता.
हय असतली. नाही तर बेसिंगला असतली बोलतो.
एसी लागली तर गाडी यावं. बेसिंगला प्लास्टिक
एसी लागली तर या होता. योग आणि मी येऊ डोक्या धरूक मग.
नाही नाही नाही
झोप योग लागली, लेट झाला आमका. योग लावल्याने शेपून. राज, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आत्ताच बड्डे करून गेलो घराकडनं. साईमय शुभेच्छा. तू जेवून इलो?
टी शर्ट कुठे घेतलास तू राजे?
<laughs> जय साईनाथ. बसा. लावणी चालू झाली. ओ हो, इकडे नंतर म्हणतास दाखवत नाही.
आजी बस.
बड्डेचो टाकतोय नंतर, टाकलंय म्हणजे.
बाई.
<laughs>
Hello, bye bye.
Bye bye काय चालू अजून होते तरी.
Kankavalkar, Kankavli मध्ये ब्लॉग बनवा. वैभववाडीचा ब्लॉग खलास.
होय काय?
बॅटरी संपली.
काय नाही संपले, चालू आहे. गाडीत बघ अशी भरतात माणसं.
कणकवली जाऊन
शिव बाबा. हे बघा.
अरे नको आई गं, हात गेला.
ही आमच्या आत्या.
आत्ते बघा आत्ते.
आई. तुला तू आता हिला पण घेऊन जा ना.
बाय बाय. बसा.
टपावर बसून.
चला चला, काहीतरी कोंबा खावा ना ती.
कोंबा आहे का कोंबा?
चलो.
चल बाय बाय.
येतलास कधी? आहे मी. चल. नवीन घेतलं, नवीन घेतलंय.
बोल.
आता काय तू गेलास रे.
दरवाजे पण बघा बघा.
काय हालत केला रे बाबा.
आता चार जण पाठीमागे बसणार छेपून छेपून.
ए मी काय म्हणतोय, तो एक ते वामन काका भेटले ना, वामन काका, त्यांचा व्हिडिओ घे.
ए प्रज्ञा.
नाही का?
ए ते कोण ते
पाठवते मी नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटेल
काय घेतला?
कोण समजला काय?
तुम्हाला.
कोण समजला? हा.
मी कोणा काय सांगतोय.
हा हा हा, त्यांचा व्हिडिओ.
बघा, ही त्यांची मुलगी आहे.
चल.